नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता खेड भावण्याच्या असलेल्या MSCBच्या बोर्डाच्या बाहेर उभा आहे. खरं तर या भागामध्ये हा MSCBचा बोर्ड जो आहे, या आसपासच्या 3 गावाला लाईट या ठिकाणी पुरवली जाते. खरं तर गेले 15 दिवस झालं या ठिकाणाहून फक्त 2 तास शेतकऱ्यांना लाईट दिली जाते. खरं तर या ठिकाणी जवळपासच एक नदी आहे, त्या नदीत पाणी आहे, म्हणजे नदीत पाणी असलं तरी शेतकऱ्याला लाईट नसल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं. या ठिकाणी मोठं पशुधन आहे, त्या पशुधनाला सुद्धा लोक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सोसावं लागतंय. डाळिंबेच्या बागा आहेत, ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहेत, गव्हाच्या लागवडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. जरी सगळं हे जरी असलं तर पाणी आहे आपल्या विहिरीमध्ये आहे, बोरमध्ये आहे, फक्त लाईट नसल्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान किंवा मोठं नुकसान या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत या गावातील नागरिक आहेत किंवा शेतकरी संघटनेचे नेते आपल्यासोबत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आपल्या ह्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, नेमकं काय प्रकरण आहे?
गेल्या 15 दिवसापासून MSCBनं भीमा नदीकाठच्या 10 ते 15 गावांना वेठीस धरलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी नदीच्या पंपाचा वीज पुरवठा बंद करू म्हणून सांगितलेला आदेश असताना बेकायदेशीरपणे सबस्टेशनमधून या MSCBच्या अधिकाऱ्यांनी लाईट बंद केलेली आहे. पहिल्यांदा या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आमचं जेवढं नुकसान या MSCBच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून आमच्या नुकसानाची भरपाई मिळाली पाहिजे. कारण एका बाजूला तुम्ही पिण्यासाठी पाणी राखीव ठेवले म्हणून सांगताय, तर या इथल्या 10-12 गावात माणसं राहत नाहीत का? ह्यांनी काय प्यायचं आहे? शेतकऱ्याच्या दारात आज 4-4, 5-5 जर्शी जनावर आहेत, त्यांना दिवसाकाठी 50-60 लिटर एका जर्शीला पाणी लागतं. ती कुठून पाणी आणायचं आहे? त्यांना चारा कुठून आणायचा आहे? या गोष्टीचा विचार जिल्हाधिकारी का करत नाहीत हा आमचा प्रश्न आहे. तुम्हाला शेतकऱ्याच्या शेतात उभी असलेली कोट्यावधी रुपयाची पिकं जाळायची आहेत का? तुम्ही कोणता तरी फतवा काढता आणि एका क्षणात 10-10, 15-15 गावचा वीज पुरवठा बंद करता, मग इथल्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण आहे? तुम्ही इथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं का? तुम्ही इथं शेतकऱ्याच्या गावात एक पाऊल ठेवला का? हे सगळे पुस्तकी ज्ञानावर आलेले अधिकारी यांचं ग्राउंड लेवलला कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नाही. उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं असताना आज आमच्या दुष्काळ माती मारून ठेवलेला आहे. हे केवळ हे अधिकाऱ्यांचं अपयश आहे. ह्यांना पाणी कधी सोडायचं, किती सोडायचं याची कुठलीही आयडिया नाही. यांचा ग्राउंड लेवलला शेतकऱ्याशी कुठलाही संपर्क नाही. यांच्या नियोजन शून्य कारभारामुळं शेतकऱ्याला आज हे दिवस आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्याचं कोट्यावधीचं नुकसान होणार आहे. जर तुम्हाला आमची लाईट बंद करायची असेल तर आमच्या इथल्या 10 गावातल्या लाखो लोकांच्या पिण्याच्या पाण्याची पहिली सोय करा. इथल्या आमच्या लाखो जनावरांच्या चाऱ्याची सोय करा, त्याच्या पिण्याच्या पाण्याची सोय करा. आमची मुलं 10वी 12वीची परीक्षा देत आहेत, तुम्ही सबस्टेशनमधनं लाईट बंद करून बसता, तुमची मुलं येशीत अभ्यास करतायत आणि आमच्या मुलांना लाईट गेल्यामुळं दिव्याखाली अभ्यास करायची वेळ आलेली आहे. मग याला जबाबदार कोण आहे?
या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे आणि ही जी बेकायदेशीरपणे सबस्टेशनमधून लाईट बंद आहे ती तात्काळ सुरू झाली पाहिजे आणि जर नाही सुरू झाली तर या MSEBच्या संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण त्यांना वीज कायद्यानं या mahavitranच्या सबस्टेशनमधून लाईट बंद करण्याचा कोणताही अधिकार नाही. फक्त कनेक्शन कट करण्याव्यतिरिक्त या MSEBला लाईट बंद करण्याचा अधिकार नाही. पहिलं अधिकाराचं उल्लंघन त्यांनी केलेलं आहे, कायदा मोडलेला आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा आम्ही आमच्या स्वतःच्या हातानं या सबस्टेशनमध्ये घुसून वीज पुरवठा सुरळीत केल्याशिवाय राहणार नाही, कारण कायद्याचं उल्लंघन MSEB करते, शेतकऱ्यांनी केलेलं नाही.
इथल्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं? मगापासून बघतोय कोणाचा तुमचा फोन चालू आहे, काय सांगतात फोनवरती?
सगळ्या अधिकाऱ्यांनी एकमेकांनी पळपुटी भूमिका घेतलेली आहे. MSEBला फोन केल्यावर म्हणतात आम्हाला जलसंधारणचा इरिगेशनचा आदेश आहे. इरिगेशनला फोन केल्यावर इरिगेशनचे अधिकारी म्हणत आहेत आम्ही फक्त बंधाऱ्यातली पाणी पातळी कळवली आहे. तहसीलला फोन केला, तहसीलदार म्हणत आहेत तुमचं शिष्टमंडळ घेऊन या. मग गेल्या 15 दिवसापासून यांनी डोळ्यावर पट्ट्या बांधलेल्या आहेत का? आज तुम्हाला शिष्टमंडळ घेऊन या म्हणायचं आठवा लागले, मग तुम्ही काय कारभार करताय? या तालुक्याचे जबाबदार अधिकारी आहेत, त्यांनी तात्काळ यामध्ये दखल घालून या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत केला पाहिजे, अन्यथा यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आम्हाला जर कोण वेठीस धरून आमचं लाखो कोट्यावधीचं नुकसान करणार असेल, आम्ही सुद्धा या लोकांच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय सोडणार नाही.
इथले कोण स्थानिक प्रतिनिधी यामध्ये भाग घेत नाहीत का?
या मतदारसंघाचे स्थानिक प्रतिनिधी शहाजीबापू पाटील आता कुठं गुवाहाटीला पळून गेले की काय असा प्रश्न इथल्या शेतकऱ्याला झालेला आहे. कारण इथली जनता, इथली मायबाप जनता आज लाईट वाचून तर पडती या. इथल्या जनावराला पिण्याचं पाणी नाही, चारा नाही आणि हा गडी मात्र मुंबईमध्ये आयश करतोय. या प्रतिनिधीला थोडी लाज वाटली पाहिजे.
तुम्ही त्यांच्यापर्यंत गेलता कधी, मागणी केली का?
काय या भागातले काही शेतकरी त्यांना भेटायला गेले होते, परंतु त्यांनी फोन लावला, मग तो आमदारला फोन लावला, खासदाराला लावला का बायकोला लावला हे काय आम्हाला माहीत नाही. फक्त फोन लावून ॲक्शन करायची आणि मला शेतकऱ्याचा पुळका आहे एवढं दाखवायचं. आज खेडभवनचा शेळव्यातला शेतकरी आज इथं रस्त्यावरती आलेला आहे, त्यांची बाजू मांडायला एक प्रतिनिधी नाही इथं. हे दुर्दैव आहे आपल्या या तालुक्याचं. शहाजीबापूला कळायला पाहिजे की नुसतं आपण राजकारणामध्ये आणि सत्तेमध्ये येऊन चालणार नाही, इथल्या सामान्य जनतेची सेवा केली पाहिजे. ज्या आशेनं तुम्हाला इथल्या मायबाप जनतेनं मतदान दिलेलं आहे ती मायबाप जनता आज रस्त्यावरती आहे. तुम्हाला हे कळलं पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी आमदार म्हणून प्रतिनिधी म्हणून काम करता, ही जनता रस्त्यावर आहे म्हणजे तुम्ही ती उतरायला पाहिजे लोकांच्या हितासाठी.
तुमची मागणी नाही मागणी झाली तर shetkari sanghtana काय करेल?
आम्ही आता mahavitran विभाग आणि पाटबंधारे विभागाने जर मागणी मान्य नाही केली तर याच्यापेक्षा सुद्धा उद्योग आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बरं, काय सांगताल एक शेतकरी म्हणून या भागातला काय म्हणतात?
शेतकरी म्हणून हे सांगतो की त्या सरकारनं सर्व इथं जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाने जे कलेक्टरनं आदेश दिला आहे, फक्त नदीकाठची 2 तास लाईट कट करा आणि नदीकाठची जी काही लाईट आहे ती कट केली तर काय हरकत नाही, परत सिंगल फीज आणि बोर विहीरला जी लाईट आपल्याला रेग्युलर दिली पाहिजे, एवढंच या ठिकाणी माझं म्हणणं आहे.
बरं, काय सांगताल एकूण आंदोलनाबद्दल?
आता या भीमा नदीतून सोलापूरसाठी जे पिण्याला पाणी गेलेलं आहे आलंब <coughs> ह्यात तिथं कुठला तर औंध बांधारा, त्या औंध बांधाऱ्यामध्ये कोल्हापूर म्हणजे कर्नाटक हद्दीतील ज्या पाणी शेतकरी जे आहेत ते 24 तास पाणी तिथं आपल्या नदीतील पाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या या pandharpur तालुक्यातील 7 गावांना कलेक्टर साहेबाला अभ्यास कमी आहे, कलेक्टर साहेब नवीन आलेत, त्यामुळे प्रशासनाचा इथल्या ह्याचा अभ्यास कमी असल्यामुळे या शेतकऱ्यावर इथं अन्याय व्हायला लागला आहे आणि तो आदेश देतील ते या शेतकऱ्यावर लागू पडायला लागला आहे. त्यांनी येऊन स्वतः लक्ष घालून या शेतकऱ्यावरचा अन्याय कमी करावा, जेणेकरून नसेल तर या शेतकऱ्यांना सचिन पाटील यांनी सांगितलेल्या पद्धतीनं या 7 गावच्या शेतकऱ्याचा पंचनामा करावा, त्यांची पिकं जी काय असतील त्याचा पूर्ण पंचनामा करून त्यांना एकराई 1 लाख प्रमाणे त्यांना नुकसान भरपाई द्यावी. मग त्यांनी पाणी बंद केलं तर आमची हरकत नाही. जर पाणी ही नाही पुरवठा चालू केलं तर गनिमी काव्यानं किंवा रणनीतीप्रमाणे हे लाईट आम्ही चालू करू, एवढंच सांगतो.
गाजर सर, खरं तर लोकांना किती त्रास होतो या गोष्टीचा?
आता शेतकऱ्यांना याचा खूप त्रास होतोय, कारण शेतकरी आपल्या भागातला उजनी धरणावरती अवलंबून आहे.
बरोबर.
उजनी धरण आपल्या उशाला आहे, चंद्रभागा आपल्या उशाला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या घशाला कोरड पडलेले आहे. आता याला शेतकऱ्यांना त्रास होतोय असं नाही, याबरोबर विद्यार्थी आहेत, 10वी आणि 12वीच्या परीक्षा चालू आहेत, परंतु हे शासन प्रशासन असेल, पाटबंधारे विभाग असेल किंवा mahavitran असेल, ते कशा प्रकारे वेठीस धरते बघा.
बर. हां हां.
त्यांनी आदेश दिलाय नदीचं कट करा म्हणून, आणि काय शेतकऱ्याच्या नदीवरच्या शेतकऱ्याच्या जवळपासच काय विहिरी आहेत, बोर आहेत, ते पण कनेक्शन कट केले आहेत.
म्हणजे आता घरात पण लाईट नाही.
घरात लाईट नाही, त्यामुळं अतिशय वाईट अवस्था विद्यार्थ्यांची चाललेली आहे.
बर.
घरामध्ये आता आसपास गाईचा गोठा असतोय, मुक्त गोठा, शेतकऱ्यांनी दूध धंदा चालू केलेला आहे एक आपला पूरक व्यवसाय म्हणून. तर ह्या पूरक व्यवसाय त्या गायांना पाणी पाजण्यासाठी नाही, गोठा स्वच्छ करण्यासाठी पाणी नाही, लाईटच नाही, आता करणार काय? तर माझी या पाटबंधारे विभागाला असेल, या mahavitranला असेल, सर्वांना विनंती आहे की तात्काळ ह्या शेतकऱ्यांचा आक्रोश ध्यानी घेऊन ते विक्षिप्त होण्याच्या आधी, ते विद्रोही होण्याच्या आधी 8 तास वीज पुरवठा चालू करावा आणि सिंगल फ्यूज लाईट जी आहे ती चालू करावी, अशी माझी त्यांना विनंती आहे.
बर. बर. हां. बर. कोणतं गाव?
शेळवी.
शेळेवरनं. तुम्हाला पण या लाईटीचा फायदा होतोय तिकडं?
हो, या खेडबाळवणीतर्फे जे लाईट येते त्याचा आम्हाला 100% फायदा होतो.
कधीपासून बंद आहे?
15 दिवस झाले.
बर. काय काय नुकसान झालंय?
हो, गहू करपून चाललेला आहे.
बर.
सध्या चिकामध्ये गहू आलेला आहे आणि शेतामध्ये विहिरीमध्ये पाणी आहे ना, पण लाईट सोडत नाही, त्याच्यामुळे अडचण आहे.
पण पाणी तर आहे का शेतात? बर. बर.
आणि दुसरी गोष्ट माझी अशी आहे की तुम्ही जर pandharpurसाठी जर पाणी पुरवठा म्हणता तर pandharpurसाठीच्या पाणी पुरवठ्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे? तुम्ही मोठा बंधारा बांधलेला नाही. तुम्ही कोल्हापूर पद्धतीने जर बॅलर बंधारे जर बांधले असते तर ही सध्या वेळ आली नसती, कारण एक बॅलर बंधारा जर बांधला तर 6 महिने pandharpurला किती जरी पाणी पिलं तर पाणी संपलं नसतं. जर ही चूक नाही, ही पूर्णपणे प्रशासनाची किंवा कलेक्टर साहेबांची चूक आहे की त्यांनी पहिल्यांदा पाण्याची सोय करावी. जर त्या बंधाऱ्यात पाणी नसेल राहिलं नसतं तर लाईट बंद केली असती तर चालली असती.
बर
आणि सध्या घडीला कसं आहे, कमीत कमी 1 महिना पुरेल एवढं नदीमध्ये पाणी आहे.
बर
शेतकऱ्यांनी 8 तास जरी उपसलं पाणी तरी पाणी काही संपणार नाही.
बर
पण ह्याने आताच काय करून ठेवले, पूर्णच लाईट बंद करून ठेवले. फक्त 2 तास लाईट सोडतात आणि लाईट बंद करून ठेवतात.
बर. शेतामध्ये खरं पाणी आहे का? विहिरीमध्ये
शेतामध्ये भरपूर पाणी आहे, बोरला भरपूर पाणी आहे, काय अडचण नाही. पाहिजे असेल तर शासनानं आमच्याच विहिरी बोरचं पाणी घेऊन जावं म्हणावं, पण लाईट बंद करू नका.
एवढं पाणी तुम्हाला? बर,
आणि एकीकडे शेतकऱ्याची 8 तासाची लाईट 2 तास केली म्हणजे 1/4 झालं, मग सगळा शेतकऱ्यावरच दुष्काळाचं सावट आहे.
हां, बरोबर.
मग शासनाच्या सर्व पगारांचं एक 1/4 करा म्हणावं. लाख लाख रुपये पगार जी घेते ती त्यांचा बी 25-25 हजार 1/4 मध्ये करा.
बर,
कलेक्टर साहेबांनी आदेश काढा तसा की त्यांचा बी पगार त्यांना बी जरा जरा दुष्काळाच्या सोसू द्या.
हां हां, बरोबर आहे. हां हां,
आणि म्हणजे सगळ्या सर्व कलेक्टर साहेब असो, तहसीलदार साहेब असो, जसं 8 तास शेतकऱ्याच्या लाईटीचं 2 तास केली म्हणजे 1/4 केली, तसं त्यांच्या लाख रुपये पगारातलं त्यांचं बी 1/4 करा.
बर,
25-25 हजार सगळ्यांनी कामं करा म्हणावं.
बरोबर.
त्यांना बी जरा शासनाचा दुष्काळाचं जरा सावटाचं त्यांना बी सोसू द्या, म्हणजे मग शेतकऱ्याची जाण त्यांना बी समजेल जरा.
बर बर. सरपंच काय सांगताल?
ह्या शासनाच्या आहे त्या. पहिली गोष्ट नियोजन हे त्यांचं चुकलेलं आहे, शेतकऱ्यांचं चुकलेलं नाही.
बर, काय चुकलं नियोजन त्यांचं?
नियोजन पहिली गोष्ट तुम्हाला माहीत असेल की गेल्या एक महिन्यापूर्वी पाणी सोडायची गरज ही नव्हतीच. नदीला पाणी सोडलं बक्कळ, त्याचा गरज सुद्धा नव्हती.
बर
त्या काळात जर पाणी वाचवलं असतं तर आज ती पाळी आम्हाला मिळाली असती आणि त्यांचं सुद्धा लाईट वेळेवर आम्हाला म्हणजे ही जी आताची जी परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती घडली नसती.
बर. आज नदीत पाणी आहे का?
आणि आता पाणी आहे की 3 मीटर पाणी आहे नदीमध्ये.
बर, हां,
आणि दुसरी गोष्ट त्यांनी जे पाणी सोडलं, नळाला पाणी सोडलंय, तुम्ही बघा 2-2 महिने नळ चालू होते, 2-2 3-3 महिने नळ चालू होते, कुणाच हां फर्म सुद्धा काढलेली नव्हती त्यावेळेस, तरी सुद्धा पाणी सोडलं.
बर. त्याची गरज नव्हती. बर,
ही चूक कुणाची आहे? प्रशासनाची. आणि ह्या प्रशासनानं त्या गोष्टीची जाणीव होऊन स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे.
बरोबर.
स्वतः एक आत्मीयता त्यांची आहे की बाबा आपण स्वतःहून राजीनामा द्यावा, नसेल तर लाज वाटून आपण कमीत कमी एक 10% रक्कम घ्यावी त्यांनी, कारण चुका तुमच्या सोसायचा आम्ही.
बर बर. खरं तर या ठिकाणी शेतकरी एक मकवान घेऊन आलाय, नेमकं काय कंडिशन आहे बघूया. कुठं आणले पाणी? नाही का आणला काय?
कसलीच नाही पाणी, लाईट पाणी, लाईट कुठं आहे?
लाईट तर आहे, पाणी तर आहे का?
पाणी काय तर होईल पण लाईट नाही, कसली सुद्धा नाही.
बर, हां,
ते आता 3 दिवसात जळून जाईल. ते लाईटच नाही तर काय करायचं आता? हे दोन आणि आता पाक जळायला लागला, किरळी सुद्धा नाही काय बघा, काय काय राहिलं या, लाईटच नाही.
बर. म्हणजे पाणी आहे हिरला पण लाईट नसल्यामुळं. बर, काय करायला पाहिजे?
लाईटीमुळे जळायला लागलं आमचं. लाईट सोडायला पाहिजे, काय करायला पाहिजे, दुसरं काय करायचं आहे मग?
सोडायला पाहिजे. लाईट असतं तर चांगलं आलं असतं धाने.
मग काय चांगलं म्हणजे आता काय एक नंबर आहे.
बर,
हा हा.
ठीक आहे.
या सगळ्या इथल्या शेतकरी वर्गाच्या भावना आहेत. खरं तर या ठिकाणी नदी घाश ओशाला आहे, पण कोरड घशाला म्हणल्यासारखी या ठिकाणी परिस्थिती आहे. खरं तर शेतकरी संघटनेने बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी केलं आहे. अनेक गावातील नागरिक असतील किंवा या परिसरातील अनेक नागरिकांनी या ठिकाणी मोठा हस्तक्षेप करून या ठिकाणी सबस्टेशनच्या बाहेर मोठं आंदोलन केलं आहे. अधिकाऱ्यासाठी फोन चालू आहे, तर अधिकारी सांगतात की टोलवाटोलवीचा या ठिकाणी उत्तर या ठिकाणी देतात. खरं तर सरकारनं वेळेच्या ठिकाणी दखल घेऊन इथली लाईट व्यवस्थित सुरळीत चालू केली पाहिजे. कॅमेरामॅन महेश सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, खेड भाळवणी.